हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipeमध्ये. Friends, तर फ्रेंड्स आज आपण बघणार आहोत की रेडीमेड तयार गळे ज्यावेळी blouse मध्ये असतात, म्हणजेच रेडीमेड तयार blouse पीस असतात साड्यांमध्ये, तर त्यावेळी मग आपल्याकडे प्रिन्सेस कट आपल्याला दिलेला असतो. तर मग ते प्रिन्सेस कट आपण कसं शिवायचं आहे ह्याबद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप आपण इथे बघणार आहोत. तर चला, तर बघा फ्रेंड्स, इथे आपण काय जसं कटिंग करून घेतलेलं आहे, याची कटिंग अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. ठीक आहे, कटिंगचे सुद्धा आपले व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा, एका साईडला असे कट्स मारून घ्यायचे, पहिले टीप मारून घ्यायची, त्यानंतर कट्स मारून घ्यायचे आहेत, त्यानंतर ती साईड ही मोडपून घ्यायची आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला तिथे दाबटीप द्यायची आहे बघा. ठीक आहे, तर असं का करायचं आहे, कारण की मग हे आपल्याला पुढे जो आहे तो गळा दिलेला असतो, राईट, त्यामुळे आपल्याला असं इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला बघा कुठलेही दाबटीप वगैरे मी केलेले नाही, जसं आहे तसं तिथे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, कारण की तिथे गळापट्टी वगैरे लावण्याची गरज नाही, म्हणून मी तिथे डायरेक्ट दाबटीप ही देऊन घेतलेली आहे पुढच्या गळ्याला. त्यानंतर पहिली एक साईड करून घेतली, त्यानंतर आपण दुसरी बाजूसुद्धा आहे तशीच आपल्याला तिथे ती करून घ्यायची आहे. ठीक आहे, इथे सुद्धा बघा दाबटीप देऊन घ्यायची आहे पुढच्या गळ्याला, म्हणजे जसं आपण पहिली बाजू बनवली तशीच अगदी पुढची दुसरी बाजूसुद्धा इथे आपल्याला बनवून घ्यायची आहे. दोन्ही बाजू तयार झाल्यानंतर बघा इथे मी काय केलेलं आहे, इथे मी हा जो प्रिन्सेस कटचा साईड होती ती कटिंगच्या वेळी मी संपूर्ण घेतली होती. तर आता जेवढी माझी blouse ची उंची आहे त्यानुसार मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलं. ठीक आहे, आणि त्यानुसार मी मार्क केलं आणि त्यानुसार मार्क करून मी तिथे ते कटिंग करून घेतलं आहे बघा. पहिले सुरुवातीला मी आहे तसं ठेवलं होतं. त्यानंतर प्रिन्सेस कटचा जो पुढचा भाग आपण कटिंग केलेला असतो तो मी इथे टिप मारून घेत आहे. तर इथे तसं करायचं की बंद बाजू वगैरे, तर येस इथे सुद्धा तसंच करायचं आहे. एक बाजू आपल्याला बंद करायची आहे. तर बघा इथे मी पुढच्या बाजूला जिथे गळा आपण टाकणार आहोत तिथे मी काय केलं, तिथे टीप मारली आणि तिथे छोटे छोटे कट्स मारलेले आहेत. आणि त्यानंतर पुढच्या गळ्याच्या बाजूला तिथे मी बरोबर जिथे आपला गोलवा येणार आहे तर तिथे बघा मी व्यवस्थित कट्स मारले आहे, टीप मारली, त्यानंतर कट्स मारले आणि त्यानंतर वरून दाबटीप घेतलेली आहे. आणि जिथे बटनपट्टी काचपट्टी लागतं ती साईड मात्र आहे तशीच मी तिथे ठेवलेली आहे, कारण की ती पुन्हा बटनपट्टी वगैरे लावल्यानंतर ती सुद्धा तिथे प्लस होणार असते. त्यामुळे बघा आता इथे मी सगळ्या बाजूला व्यवस्थित टिपा मारून घेतल्या. ठीक आहे, आणि जिथे आपल्याला आता बघा जिथे आपण दाबटीप दिलेली आहे त्या बाजूच्या ऑपोजिट साईडला बरोबर आता आपल्याला जो प्रिन्सेस कट आपण कट केलेला आहे तर ते प्रिन्सेस कट आपल्याला इथे बाजू व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडच्या. त्यावेळी मात्र इथे काळजी घ्यायची की बघायचं आहे की प्रिन्सेस कटच्या आपण दोन्ही, आता बघा मी जिथे बंद बाजूला व्यवस्थित टिपा मारून घेतल्या, जिथे आपण बंद बाजू केली ते बरोबर गळ्याची बाजू आलेली आहे. तर बघा इथे बटन पट्टीसुद्धा मी इथे लावून घेतली एका साईडला. आता इथे बघा व्यवस्थित जिथे कट आहे तिथे व्यवस्थित पुन्हा मी प्रिन्सेस कट तिथे जॉईन करून घेत आहे. तर दोन्ही साईडचा मी प्रिन्सेस कट इथे जॉईन करून घेतला आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे तुम्हाला दोन्ही साईडचे प्रिन्सेस कट जॉईन झाल्यानंतर आपण व्यवस्थित इथे बटन पट्टी आणि हुक लुक पट्टी, जर समजा हुक असेल तर हुक लुक पट्टी लावायची आहे आणि बटन असेल तर बटन आणि काचपट्टी आपण तिथे लावून घ्यायची आहे बघा. ठीक आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला गळारुंदी कमी कशी करायची, शोल्डर कमी कसं करायचं, असं redimade blouse piece असेल तर मग ते कसं कमी करायचं, किंवा प्रिन्सेस कट, आता हा जो व्हिडिओ आहे तो प्रिन्सेस कट आपण कसा शिवायचा आहे ह्याबद्दल आहे. तर कटिंगचे वगैरे व्हिडिओ सगळे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. शिवाय मी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजची गळारुंदी व कमी करणे अशी एक प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळे म्हणजे कटिंग, पुन्हा कसं कटिंग करायचं, कसं गळारुंदी कमी करायची, कशी जास्त करायची, सगळ्याबद्दलचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जातील. प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता, सगळ्या रिलेटेड तुम्हाला इथे मिळून जातील बघा. ठीक आहे. त्यानंतर फ्रेंड्स खालच्या बाजूने बघा जेवढं आपलं असेल तेवढं आपण उंची मार्क करायचं आणि खालच्या बाजूने अर्धा इंच मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण की तिथे आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. ठीक आहे. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.